खूनाच्या गुन्ह्यातील 2 महिन्यांपासून पाहिजे असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 एप्रिलला मारहाणीमध्ये एकाचा खून झाल्याचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार नंदकुमार नंदुर्डीकर यांना मिळालेल्या माहितीने पुण्यातील आरोपी नौशाद अजित सय्यद मुलानी हा पाथर्डी परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नंदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.